कृष्णा नदी प्रदूषण रोखण्यासाठी राज्य शासनाला सूचना देणार, राज्यपालांनी केले आश्वस्त. कृष्णा नदीचे प्रदूषण रोखण्यासाठी सांगली मिरज कुपवाड महापालिकेने मैला आणि सांडपाण्यावर प्रक्रिया करण्याचा 94 कोटीचा प्रकल्प आराखडा शासनाकडे पाठवला आहे. हा विषय शहरातील नागरिकांसाठी महत्त्वाचा असल्याने राज्य शासनाला त्याबाबत सूचना करण्यात येतील, असे राज्यपाल CP Radhakrishnan यांनी आश्वस्त केले. कृष्णा नदीच्या प्रदूषण प्रश्नी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने महापालिकेला 90 कोटी रुपयांचा दंड ठोठावला होता. काही तांत्रिक बाजू महापालिकेने मांडल्यानंतर हा दंड आता 30 कोटीवर आला आहे. एका बाजूला दंडाची ही टांगती तलवार महापालिकेवर आहे, शिवाय सांडपाण्यावर प्रक्रिया करून पाणी नदीत सोडले जात नाही तोपर्यंत दर दिवशी 1 लाखाचा दंड आकारणी हरित न्यायालयाने सुरू केला आहे. या पार्श्वभूमीवर महापालिका आयुक्त शुभम गुप्ता यांनी प्रदूषण रोखण्यासाठी सांडपाणी प्रक्रिया आणि मैला शुद्धीकरणाचा 94 कोटी रुपयांचा प्रकल्प आराखडा राज्य शासन दरबारी पाठवला आहे. परंतु शासनाकडे निधी नसल्याचे कारण देऊन हा प्रस्ताव धूळ खात पडला आहे. मात्र सांगली जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी यांच्याकडून त्यावर कोणताही पाठपुरावा होत नाही. या विषयाची वस्तुस्थिती लोकमतने वृत्तमालिकेद्वारे मांडली. दरम्यान राज्यपाल राधाकृष्णन यांनी सांगलीतील विविध क्षेत्रातील तज्ज्ञांशी बुधवारी संवाद साधला. यावेळी कृष्णा नदी प्रदूषण रोखण्यासह विविध विषयांमध्ये लक्ष घालून शासनाला सूचना देण्याविषयी सांगलीकरांना त्यांनी आश्वस्त केले. महापालिकेने शहरी नाल्यासह संपूर्ण सांडपाण्याचे शुद्धीकरण करण्याची 94 कोटी रुपयांची योजना आखली. त्याबाबतचा सविस्तर प्रकल्प आराखडा राज्य शासनाला सादर केला आहे. त्यामध्ये सांगलीतील महावीरनगर ट्रक पार्किंगच्या जागेत 22 दशलक्ष आणि सांगलीवाडीत 3 दशलक्ष लिटर प्रतिदिनचा मल शुद्धीकरण प्रकल्प उभारला जाणार आहे. शासनाकडून निधी मिळत नसल्याने हा प्रस्ताव मंत्रालयात धूळखात पडला आहे.